शेतकरी मित्रांनो, आपण इथं सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर सोयाबीनच्या इथं दोन प्लॉट आहे आणि मध्ये एक बांध आहे. तर या बांधाच्या ह्या बाजूला आपण इथं बलदेव सत्तेचाळीस बघत आहात, सोयाबीनचा प्लॉट सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस, आणि या बाजूला आपण त्र्याण्णव झिरो पाचचा प्लॉट बघत आहात. तर त्र्याण्णव झिरो पाचवर कशा प्रकारे व्हायरसचा अटॅक आहे, खोडकिड्याचा अटॅक आहे, आपण इथं बघू शकता. बघा, इथं साधारण हा प्लॉट जो आहे हा प्लॉट साधारणतः पंचवीस तीस टक्क्यापर्यंत पूर्ण पिवळा झालेला प्लॉट आहे. आपण सर्वत्र बघू शकता, दूरवर पण पसू बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे हे बघा, पूर्ण प्लॉट आपल्याला इथं पंचवीस तीस टक्के असा व्हायरसनं गेलेला आहे. कशा प्रकारे इथं रसशोषक किड्याने याच्या पानाचं रस शोषून घेतला आणि पानं चुरमडून टाकली अशा प्रकारे. आणि खोडकिडा पण आहे याच्यात आणि शेंगा भरण्याची गॅरंटी आपल्याला इथे या व्हरायटीवर दिसत नाही, कारण इथं पूर्ण व्हायरसनं गेलेला प्लॉट आहे तीस टक्क्यापर्यंत. आणि इथंच फक्त एका बांधीचं अंतर आहे. आणि इथं बघू शकता आपण बलदेव सत्तेचाळीस सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस. तर बघा, इथं बलदेव सत्तेचाळीसला एकही पान आपल्याला पिवळं दिसणार नाही, कारण ही व्हरायटी आपण चार महिन्याची प्रक्रिया केल्यामुळं बलवान झालेली आहे, ताकदवर झालेली आहे. आणि तिसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे हिची रोगप्रतिकारशक्ती या व्हरायटीची बलदेव सत्तेचाळीसची तीन पटीने वाढलेली आहे आणि रोगप्रतिकारशक्ती वाढून उत्पादनसुद्धा तीन पटीने वाढलेलं आहे. त्यामुळे या व्हरायटीला ॲव्हरेजसुद्धा चांगल्या प्रकारे येणार आहे, रोगराई कुठलीच येणार नाही. पानाची जाडी जी आहे, हिरवा गच्च पान असल्यामुळे, जाडी असल्यामुळे कुठलाही कीट, मावा, तुडतुडा, पांढरी माशी रस शोषण करणार नाही, कारण त्यांच्या तोंडाची जी अणी असते ही या पानात खूप असणार नाही, त्यामुळे रस शोषण होणार नाही. त्यामुळे एक सर्वात महत्त्वाचा या व्हरायटीचा उपयोग आहे. आणि नव्वद दिवसात तयार होणारी व्हरायटी असल्यामुळं शेंगा पण लवकर भरणार आहे. त्यामुळे ही व्हरायटी जी आहे बलदेव सत्तेचाळीस ही एकरी मागच्या वर्षी पेरणीसाठी तेरा चौदा क्विंटलचा उतार आलेला आहे आणि तुरीमध्ये आंतरपीकसुद्धा बारा तेरा क्विंटल आलेला आहे. आणि टोकन पद्धतीनं प्लेन प्लॉट जर घेतला तर इथं अठरा एकोणीसपर्यंत उतार आलेले आहेत दीड बाय एक फुटावर. आणि शेंगाचं प्रमाण पण भरगच्च आहे. आणि इकडे बघू शकता आपण त्र्याण्णव झिरो पाच अशा प्रकारे शेंगा पण कशा पोचट झालेल्या आहे हे बघा, आणि अजून भरल्या पण नाही, पूर्ण फोच झालेली आहे हे बघा. आणि पूर्ण प्लॉटला या साधारण पंचवीस तीस टक्क्यापर्यंत इथं व्हायरसना व्हायरसचा अटॅक आलेला आहे. आणि इथं बघा बलदेव सत्तेचाळीसचा प्लॉट कशा प्रकारे आपल्याला इथं विकसित झालेला दिसत आहे अशा प्रकारे. आणि शेंगाचं प्रमाण पण बघा, शेंड्यापर्यंत शेंगाचं प्रमाण खूप भरपूर असं भरगच्च आपल्याला दिसत आहे. आणि इथं बघू शकता अशा प्रकारे शेंगा बुडापासून आपल्याला इथं बलदेव सत्तेचाळीसला शेंगा शेंगा आपल्याला इथं दिसत आहेत. आणि विशेष म्हणजे शेंड्याला चार चार दाण्याच्या पण शेंगा आहेत हा. इथं बघू शकता आपण, हे बघा तीन तीन चार चार दाण्याच्या शेंगा आणि शेंगा भरपूर भरलेल्या आहेत हा. शेंगाचं जे आपण इथं बघू शकता शेंगा किती टक्के भरलेला आहे हे बघा, अशा प्रकारे सत्तर पंच्याहत्तर टक्के शेंगा भरल्या आहेत. आणि विशेष म्हणजे प्लॉट हा साधारणतः साठ पासष्ट दिवसाचा आहे. अजून एका महिन्यामध्ये पंचवीस दिवसामध्ये पूर्ण प्लॉट आपला ह्या कापणीला येऊ शकतो. तर नव्वद दिवसात तयार होणारी व्हरायटी बलदेव सत्तेचाळीस सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस ही चांगली आणि रोगप्रतिकारक आहे, त्यामुळे उत्पादनसुद्धा भरपूर आहे.